वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. किनवट तालुक्यातील गौण खनिज 14 कोटी तक्रार भ्रष्टाचार प्रकरणी चौकशी नाही, दोषी मोकाट. तक्रारीच्या वर्षपूर्तीला केक कापून निषेध करणार. किनवट तालुक्यातील गौण खनिज रॉयल्टी आणि शासन कपातीच्या 14 कोटी रुपये रकमेतील भ्रष्टाचाराच्या तक्रारीवर वर्षभर उलटूनही कोणतीही चौकशी करण्यात आलेली नाही. म्हणून सामाजिक कार्यकर्ते रामदास अंबादास पवार उर्फ बाळू पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत दिनांक 4 जुलै 2025 रोजी तक्रारीचा वाढदिवस केक कापून साजरा करण्याचा इशारा दिला. 4 जुलै 2024 रोजी त्यांनी जिल्हा परिषद नांदेड येथे सदर भ्रष्टाचाराबाबत तक्रार दाखल केली होती. या तक्रारी संदर्भात त्यांनी वेळोवेळी पुरावे सादर करून पाठपुरावा केला, तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. उलट त्यांच्याकडून 500 रुपयाच्या ब्रँडवर तक्रार खोटी ठरल्याचा शिक्षा भोगण्यास तयार आहे असे स्पष्ट लेखी दिले असतानाही प्रशासनाने ती गंभीरतेने घेतलेली नाही, असा आरोप त्यांनी निवेदनात केला आहे. तक्रारदाराने आरोप केला की तत्कालीन गटविकास अधिकारी PG वैष्णव यांच्यासह सुमारे 60 ते 70 ग्रामसेवक या प्रकरणात सामील असून दलित वस्ती आणि तांडा वस्ती विकास योजनांमधून मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाला आहे. एवढेच नव्हे तर संबंधित ग्रामपंचायतीच्या बँक खात्यांचे स्टेटमेंटही मागील एक वर्षात उपलब्ध करून देण्यात आलेले नाही. ही बाब अत्यंत गंभीर व लज्जास्पद असल्याचे त्यांनी म्हटले आहे. यावर्षी तक्रारीला एक वर्ष पूर्ण होत असताना देखील प्रशासनाने कुठलीही चौकशी पूर्ण केली नसल्यामुळे त्यांनी जिल्हा परिषद कार्यालयात तक्रारीचा वाढदिवस केक कापून साजरा करण्याचा निर्णय घेतला. या अनोख्या निषेधात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनीही सहभागी व्हावे असे आवाहन बाळू पाटील पवार यांनी आपल्या निवेदनातून केले आहे. वंदे महाराष्ट्र TV media प्रतिनिधी अनिल बांगाळे, नांदेड.
4 जुलै 2025 रोजी मी जिल्हा परिषद येथे तक्रारीचा वाढदिवस साजरा करण्याचे ठरवलेले आहे. त्याचे कारण असे आहे की किनवट पंचायत समितीमध्ये 14 ते 15 कोटी रुपयाचा अपहार झाल्याबद्दल मी 4 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद कार्यालयाकडे व तसेच जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे एक तक्रार दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी त्यांना पुरावेसुद्धा सादर केलेले आहेत. किनवट तालुक्यामध्ये जो 14 ते 15 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचा नेमका ते कशा प्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे की शासन कपातीच्या रकमा शासन खाती जमा न करता परस्पर सहाय्यक गटविकास अधिकारी PG वैष्णव आणि काही 60 ते 70 ग्रामसेवकांनी मिळून उचल करून हडप केलेले आहेत. आता हे पैसे शासन कपातीचे म्हणजे नेमके कोणते पैसे होते, तर त्यामध्ये एक नंबरवर होती royalty, GST, income tax, labour insurance अशा जे रकमा आहेत की शासन खाती जमा कराव्या लागतात, परंतु तांडा वस्ती आणि दलित वस्तीच्या खात्यामधून तत्कालीन सहाय्यक गट विकास अधिकारी PG वैष्णव व 60 ते 70 ग्रामसेवकाने मिळून हा रकमा परस्पर उचल करून शासन खाती जमा न करता आपल्या घर संसाराला लावलेल्या आहेत. त्या रकमा त्यांच्याकडे वसूल करून घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, असं मी निवेदन 4 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद प्रशासनाला कार्यालयाला दिलं होतं. त्यानंतर ही चौकशी होत नसल्याने मोगम तक्रार आहे असं म्हणल्याच्या नंतर मी तहसील कार्यालयामधून रॉयल्टीबाबतची माहिती गोळा केली, त्यांना ते माहिती दिली. तसेच मी काही विभागाचे कॅशबुक घेतले. त्या कॅशबुक नंतर मधून कोणत्या ग्रामपंचायतीला किती कामं झाले आणि त्याची कपातीची रक्कम किती होते याची सर्व माहिती दिलेली असतानासुद्धा जिल्हा परिषदानं कुठलीही कारवाई केलेली नाही. त्यानंतर लगेच मी त्यांना एका 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलं की तुम्ही या तक्रारीमध्ये जर काही तथ्य निघालं नसेल तर तुम्ही त्या देईल त्या शिक्षेमध्ये मी पात्र राहील, जर माझी खोटी तक्रार निघाली तर. तरीसुद्धा चौकशी झालेली नाही. या सर्व घडामोडीनंतर एक जिल्हा परिषदला समिती नेमण्यात आली. त्या समितीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे अध्यक्ष होते. मग त्यांनी थोड्याफार ग्रामपंचायतीची तपासणी केली, त्यामध्ये अर्धवट चौकशी करण्यात आली आणि त्याचा अहवाल मार्च महिन्यामध्ये त्यांनी दिला, परंतु तो अहवाल अद्यापपर्यंत मला मिळालेला नाही. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे कक्ष अधिकारी हे सांगतात की तो अहवाल घायाळ झालेला आहे, मी यांना नोटीस देतो, त्यांना नोटीस देतो. सगळे उडवाउडवीचे उत्तरे त्यांच्याकडून मिळत आहेत. माझी तक्रार ही शासनाच्या फायदा करून देणारी, शासनाच्या तिजोरीमध्ये पैसे जमा करणारी असतानाच शासनाचेच अधिकारी एखाद्या भ्रष्ट अधिकाऱ्याला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न याच्यामध्ये करत आहेत असं मी तुम्हाला सांगत आहे. आणि मी 4 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद नांदेड येथे तक्रारीचा वाढदिवस हा केक कापून साजरा करणार आहे. हे एवढं मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमामधून सांगत आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.